माझ्या आजूबाजूला बघू शकता नुसता फॉग आहे, काहीच नाही, त्यामुळे गड नाही दिसत किंवा काही रस्ता नाही दिसत आहे कुठून, त्यामुळे जरा भटकलोय असं वाटतंय मला. खतरनाक आहे ट्रेक, फॉगमध्ये काहीच दिसत नाही समोरचं, काहीच कळत नाही की रस्ता कुठे चालला इथे.
हर एक सेकंड में मौसम चेंज हो रहा है वहाँ पे.
हां,
स्वर्ग स्वर्ग जैसा लग रहा है.
ऐसा है, बहुत अच्छा है.
काय दृश्य आहे, पूर्ण खोल दरी आहे, काहीच नाही. चलो मुंबईहून रायडिंग करत.
बाप रे.
बापरे, नाद केलाय दादानी, नाद केलाय डायरेक्ट.
मुंबई.
ॲड्रेलिन ॲड्रेलिन रिलीज होते माझ्या अंगात.
नाही, किल्ल्यावर आले.
नमो पार्वती पते हर हर
महादेव.
हर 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 हर, अशक्य सुंदर सह्याद्री. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? मी विजय आणि स्वागत करतो तुमचं आजच्या अजून एका ॲडव्हेंचर व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत कलावंतीन दुर्गला आणि तिकडेच आता आपण चाललो आहोत. तर आता वर्दोली जे गाव आहे ना ते क्रॉस करून आता आपण पुढे आलो आहोत आणि इथून एक तीन चार किलोमीटर आहे ठाकूरवाडी गाव. त्या ठाकूरवाडी गावामध्ये जायचं आहे जे आपला बेस विलेज आहे. हे बघा मित्रांनो, तो जो दिसतोय तो Kalavantin Durg आहे आणि त्याच्या बाजूलाच जो आहे ना तो आहे प्रबळ दुर्ग. तर तो Kalavantin Durg आजचा आपला टार्गेट आहे आणि आता तिकडेच आपण जाणार आहोत. चला, ठाकूरवाडी गावातून जेव्हा तुम्ही पुढे याल ना तेव्हा तर हे बघा इथे तुम्हाला असं एक पार्किंग लॉट दिसेल आणि समोरच एक तुम्हाला हॉटेल बघायला मिळेल तसं ते, आणि दुसरं इथे मागे अजून एक हॉटेल आहे. इकडे तुम्ही तुमची ग गाडी वगैरे पार्किंग करू शकता आणि त्यानंतर इथूनच गडाकडे जायचा जो रस्ता आहे ना तो सुरू होतो आहे. तर इथून आपल्याला वर गडाच्या दिशेने जायचं आहे. हो तर मित्रांनो, आता आपली ट्रेक झाली आहे सुरू आणि खाली पायथ्यापासून जेव्हा तुम्ही म्हणजे गाडी वगैरे तुमची पार्क केली असेल ना किंवा त्या हॉटेलच्या इथून तुम्हाला सरळ रस्ता यायला सुरुवातीला स जी चढाण आहे ना ती सुरुवातीला सुरू होते आहे. मस्त पावसाळ्याला सुरुवात झाली आहे आणि आजूबाजूला सगळीकडे ग्रीनरी दिसते आहे मला. आजच्या ट्रेकमध्ये खूप मजा येणार आहे आणि पावसाळ्याच्या सुरुवातीचा निसर्गाचा जो आनंद आहे ना तो घेण्यासाठी तयार राहा. आजूबाजूला पूर्ण ढगांची चादर दिसते इथे ढगांमध्ये आणि तो तिकडे ढगांमध्ये लपलेला आहे आपला Kalavantin Durg.
तर या ढगांना पार करून आपल्याला कलावंती दुर्गाच्या वर जायचं आहे. Kalavantin Durg मुंबईपासून त्रेसष्ट किलोमीटर अंतरावर आहे, तर पुण्याहून एकशे तेरा किलोमीटर अंतरावर आहे. मुंबई पुणे हायवेहून शेडुंग फाट्याजवळ आल्यावर एक रस्ता जातो तो वर्दोळी गावाकडे आणि ह्याच रस्त्याने आपल्याला ठाकूरवाडी गावात यावे लागते, जे कलावंतीन दुर्गाचं बेस विलेज आहे. जर ट्रेकला येत असाल ना तर बॅग होईल तितकी लाईट वेट घेऊन या, म्हणजे जास्त वजन नका ठेवू बॅगेमध्ये, जे नाही तर तुम्हाला वर चढायला प्रॉब्लेम होईल. आणि इवन जर तुम्ही उंच किल्ल्यावर जरी गेलात आणि तुमच्या अंगावर ना खूप ओझं आहे खांद्यावर सामानांचं, आणि त्यात जर समजा तुमचा तोल गेला चुकून, म्हणजे वारा जोरात वाहत असतो ना वर, तर त्या प्रेशरमध्ये इनकेस जर तुमचा तोल गेला तर तुम्ही त्या बॅगेच्या वजनाने खाली जाण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे होईल तितकं बॅग तुमची लाईट वेट ठेवा, जास्त ओझार ठेवू नका, जेणेकरून तुम्हाला चढायलाही सोपं जाईल आणि वर गेल्यावर ते सेफर पण राहील. मित्रांनो ते बघा बघा इथे वाटेत जाताना ना तुम्हाला असे अनेक एक ना आणि खूप सारे ना स्टॉल लागतील, जिथे तुम्ही काय खायला तुम्हाला घ्यायचं आहे किंवा पाणी वगैरे घ्यायचं आहे ना तर घेऊ शकता. आणि बघा इथे आपल्याला काय दिसतंय, एक झुला बांधलेला दिसतोय. आणि मित्रांनो हे बघा जागोजागी बघा इथे ना असे कचऱ्याचे डबे वगैरे ठेवलेत. तर तुमच्यासोबत जर काही कचरा वगैरे असेल ना तर तो त्या डस्टबिनमध्ये टाकत जावा, असं खाली इकडे तिकडे नका फेकू. डस्टबिन दिला आहे त्याच्यामध्ये कचरा टाकत जावा. मुरंजनगड हे या किल्ल्याचं आधीचं नाव. नंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी ते बदलून कलावंतीन असं ठेवलं. Kalavantin Durg हा एक किल्ला नसून तो एक सुळका आहे, ज्याचा वापर आजूबाजूच्या प्रदेशावर टेहाळणी करण्यासाठी केला जायचा. Kalavantin Durg हा दोन भागात विभागलेला असून गडाचा खालचा भाग हा पठारासारखा आहे, ज्याला माची प्रबळ असं म्हणतात. ह्या गडाचं मुख्य आकर्षण म्हणजे गडाचे खडक कापून बनवलेल्या एटी फाय डिग्रीच्या कातळ कोरीव पायऱ्या. गडाच्या माथ्याहून आपल्याला चंदेरी, पेफोर्ट, माथेरान, इर्शाळगड आणि नवी मुंबईचा सुंदर नजारा बघायला मिळतो. वाटेत येताना मला मध्ये असा चोर वाटा दिसले, म्हणजे शॉर्टकट दिसले, जे डायरेक्ट अशी इन्क्लाइन आहेत, म्हणजे पूर्ण डायरेक्ट तुम्हाला सरळ वर वर नेणारे आहेत प्रबळ माचीच्या इकडे. शॉर्टकट नको, आपण जी नॉर्मल ट्रेल दिली आहे ना तिच्यानेच जाऊया. थोडा वेळ लागेल पण आरामशीर जाऊया, कारण की आपल्याला सुरुवातीला सगळी एनर्जी वाया नाही घालवायची. जंगलाचा पॅच सुरू झाला आहे आता, आजूबाजूला नुसतं जंगल दिसतंय मला, सगळीकडे जंगलच जंगल, उतारायलाही जंगल.
हां हां इथे उंच झाड आहे बघा मित्रांनो. इथे बघा, इथे मला ना आता खूप सारे असे झुले बघायला मिळत आहेत, जे नॅचरली तयार तयार झाले झाडांच्या वेलीपासून. हा एक, हा दोन आणि तो बघा तिकडे तीन. समोर एक हॉटेल टाईप काहीतरी दिसतंय. हा बघा एक झोपाळा तुटून पडलाय, पाणी पडतंय झाडाचं, जसं झोपाळा हलतोय ना तसा पाणी पडतोय. हा होता चांगला झोपाळा, लाकडी जो माणसाने बनवलेला तारीपासून, पण तो तुटला. अजून वर जाऊया, अजून नुसता वर चढा नाही चढा नाही पुढी बाबा. मच्छर दिसायला लागले आता. जर येत आहे ना आता ट्रेकिंगला पावसाळ्यात तर ओडोमॉस वगैरे नक्की जवळ ठेवा, कारण की इवन दिवसाही मच्छर असतात आपल्या आजूबाजूला, जे जर तुम्हाला चावले तर तुम्हाला मलेरिया वगैरे होऊ शकतो. त्यामुळे ओडोमॉस जवळ ठेवा. हू. एका लेवलनंतर मग मला वातावरणात धुक्याचं प्रमाण वाढलेलं दिसत होतं. तर मित्रांनो बघा, वर येऊन येऊन आपण एका अशा पॉईंटला आता पोहोचलो की इथून प्रबळ माची थोडीशी जवळ आहे आणि इथे आहे ते दोन तीन झुले. हे असे मला खूप दिसले, काही नॅचरल होते तर काही असे मॅनमेड होते. हे बघा इथे आता दोन आहेत झुले, एक अजून मागे आहे. तर थोडं आपण मजा करूया, थोडं झुलून घ्यायची मजा करूया. काहीच नाही दिसत आहे इकडून, full full foggy full foggy. मला डोळ्यांनी दिसतंय तेवढंच आहे, बाकी वातावरण फुल फॉगी आहे. हे बघा खालून तुम्हाला थोडी हिरवळ हिरवळ दिसत असेल खालची, बाकी आजूबाजूला बघण्यासारखं काहीच नाही.
एक फोटो एक क्लिप देखा था क्या?
समोर एक पठार आहे पण ते तुम्हाला बिलकुल दिसत नसेल, एकदम लाईट लाईट दिसते ते बघा. इथे बसायला तुम्हाला काही ब्रेकफास्ट वगैरे करायचं असेल तर तिकडे सोय आहे तुम्हाला, तिकडे ज्यूस वगैरे पिऊ शकता. हे बघा वॉशरूम पण आहेत. बघा असं असं वाटतं की आजूबाजूला काहीच नाही आहे, पूर्ण ढगामध्ये हरवलं तुम्ही असं वाटतंय. तो जो स्टॉप आहे ना हॉटेल, तिकडून जर तुम्ही थोडंसं अजून वर चालत आहे चालत याल ना तिकडून, तर मग इथे आपल्याला मारुती आणि गणपतीचं एक मंदिर बघायला मिळतं. चला दाखवतो.
इथे येईपर्यंत रेनकोटने मला अर्ध भिजवायचं काम पूर्ण केलेलं, त्यामुळे पावसाचं असणं आणि नसणं सारखंच वाटू लागलं. ते बघा, तिकडचा जो जो अजून एक शेवटचा हॉटेल आहे ना, तो चढल्यानंतर आपण एवढं चढून येऊन सरळ तिकडे वर पोहोचतो माचीजवळ. अरे बापरे, पाय स्लिप होत आहेत. दगडं स्लिपरी झालीत वाटते, थोडी थोडी स्लिपरी झाली दगडं. हो, फायनली पोहोचलो माचीजवळ. ओ my God, सुंदर, अशक्य सुंदर सह्याद्री. ते बघा तिकडे टेंट वगैरेची पण सुविधा आहे. तो राहिला तिकडे आपला कलावंतीन. ते रिलिंग्स वगैरे लावण्यात आलेलं आहे जेणेकरून कोण पडू नये. अरे बापरे, माकडं पण आहे तिकडे. ही आहे राजमाची बघा. तुम्ही काही वेळा कन्फ्यूजही होऊ शकता, इकडून जाण्याचा रस्ता असं तुम्हाला वाटेल, कारण की इथून ना तुम्हाला पायवाट दिसते, पण तसं नाही आहे. रस्ता इथून नाही आहे, रस्ता इथून आहे. इथे मा मागे राजमाचीचं एक छोटं गाव आहे, ते गाव क्रॉस करायचं आहे आणि तिथून दोन रस्ते जातात. जातो तो प्रबळगडला सरळ आणि दुसरा आहे जो जातो लेफ्ट घेऊन कलावंतीनला इकडे. त्या दोघांच्या मधात जी व्ही आकाराची दरी आहे ना, त्याच्या एकदम सेंटरमध्ये आपल्याला जायचं आहे. तिकडून आपल्याला गड क्लाइंब करायचं आहे. रिसेंटली बरेच ॲक्सिडेंट झाले, त्यामुळे या किल्ल्याला लोकांनी मृत्यूचा किल्ला म्हणून नाव दिलं आहे. भारीवाली फुलं आहे तिकडे, मोगऱ्यासारखा वास येतोय, थोडा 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 मोगऱ्यासारखा येतोय. छान आहेत फुलं. थोड्या पुढे आल्यावर आपण प्रबळमाची गावात येऊन पोहोचतो. हे बघा मित्रांनो, इथून जर असं तुम्ही सरळ गावातून चालत आलात ना इथून, तर इथे तुम्हाला एक बोर्ड दिसेल, जिथे बघा इथून हे बघा हा जो रस्ता आहे ना, इथून गेला तर तुम्ही प्रबळगडाकडे जाल आणि जो दुसरा रस्ता आहे ना हा वाला, तो जातो कलावंतीन दुर्गकडे. इथे बोर्ड पण लावले, त्याकडे बघू शकता तुम्ही. गावाच्या पुढे आल्यावर मला दोन वाटा दिसल्या, पण फॉग जास्त असल्यामुळे कुठून जाऊ काहीच कळत नव्हतं आणि रस्त्यानेही माझी साथ सोडलेली. चॅट जी पी टीकडून ऐकलेलं, जंगलात रस्ता भटकतोय असं जर वाटत असेल तर मूळ जो रस्ता आहे ना तो कधीच सोडू नका, तिकडेच थांबा. मागून दुसरी कोणी लोकं येत असतील तर त्यांची वाट बघा आणि त्यांनाही जर रस्ता माहीत नसेल तर निदान एकटा नाही हरवलो याचं समाधान तरी राहील.
दोन रस्ते होते तिकडे, तर त्यामुळे काही कळतच नव्हतं जायचं आहे कुठे. तर तिकडून खालून एक रस्ता गेला आणि वरून गेला आहे. आणि तुम्ही माझ्या आजूबाजूला बघू शकता, नुसता फॉग आहे, काहीच नाही. त्यामुळे गड नाही दिसत किंवा काही रस्ता नाही दिसत आहे कुठून. त्यामुळे जरा भटकलो आहे असं वाटतंय मला. मला आजूबाजू इकडून लोकांचा आवाज येतोय, तो इकडूनच येतोय तिकडे. आता ती पोरं तिकडून खालून चढली आहेत, मी पण इथून चाललो आहे. बघूया, होप्सो आपल्याला रस्ता मिळेल. मी तिकडे रस्ता भटकलेलो, पण नंतर ती लोकं वर आले आणि मला कळ नंतर आम्हाला कळालं की तिथूनच वाट आहे. मग तिथून वर चढत चढत आम्ही इथे आलो. खतरनाक आहे ट्रेक. फॉगमध्ये काहीच दिसत नाही समोरचं, काहीच कळत नाही की रस्ता कुठे चालला इथे. ह्या ट्रेकमधलं हे शेवटचं हॉटेल, जिथे बरीच लोकं मॅगी खाऊन आणि माउंटेन ड्यू पिऊन आज कुछ तुफानी करते असं म्हणत होते. हा एवढा पॅच चढल्यानंतर आपण पोहोचतो त्या व्ही आकाराच्या दरीमध्ये. तिथून मग कलावंतीन चढायची हे सुरू होते. बघा मित्रांनो, पावसामुळे काय होतं आहे माहिती आहे, इथे बरेच जण आहेत ना, त्यांची काही जणांनी स्निकर्स घालून आलेत, स्निकर्स नाहीत, फ्लिपफ्लॉप ते घालून आलेत आणि त्यांचे पाय एवढे सटकत आहेत ना की की त्यांना वर चढताच येत नाही. त्यामुळे ती लोकं आता ते त्यांचे जे फ्लिपफ्लॉप आहेत ना ते हातात घेऊन चाललेत आणि इवन ज्यांचे जे नॉर्मल स्पोर्ट्स शूज आहेत ना तेही स्लिप करतायत, मग त्यांना खूप अवघड होते. त्यामुळे जर पावसाळ्यात ट्रेकिंगला येत असाल ना तर चांगल्या ग्रीपचे शूज नक्की आणा, मस्त आहे. आता आलो आहे आपण, इथून आपल्याला दिसतोय आपला Kalavantin Durg. मित्रांनो, या गडावर चढण्याचा उत्साह तुम्ही माझ्या चेहऱ्यावर बघूच शकता, पण त्या पायऱ्यांना बघून जी माझी आतून फाटलेली ती मी तुम्हाला कॅमेऱ्यात नाही दाखवू शकत. नजारा इथे मला पण काळजी घेऊन चढावं लागेल. मी जास्त व्लॉगिंग करायचा प्रयत्न करीन, पण जिकडे डिफिकल्ट पॅच आहे तिकडे मात्र व्लॉगिंग बंद करावी लागेल. जरा आजूबाजूला लक्ष ठेवा, कुठे जसं तोल जाईल असं काही करू नका, कारण की इथे पकडायला काहीच नाही. आह फायनली आलो ते आता पायऱ्यांवर.
तरह के फीट ऊंचाई से दूरी से हम नीचे जा रहे हैं, वो भी रेंगाते रेंगाते.
हाँ,
दादा जाओ, मस्त है, एंजॉय करके आओ पूरा.
करके जाओ, बहुत अच्छा है।
मस्त
ऊपर से
ऊपर पूरा सफेद चादर है.
ठंडा बहुत लगेगा ऊपर.
ऊपर से व्यू कैसा है?
ऊपर व्यू तो
बहुत
मस्त एकदम मस्त.
पूरा सफेद सफेद हो चुका है, लगता है जन्नत,
पूरा फॉग.
हर हर एक सेकंड में, हर एक सेकंड में मौसम चेंज हो रहा है वहाँ पे,
स्वर्ग स्वर्ग
हाँ,
स्वर्ग स्वर्ग जैसा लग रहा है.
ऐसा है, बहुत अच्छा है।
काय रे, हो काय दृश्य आहे, किती खतरनाक आहे. माझ्या बाजूला जर बघाल ना, पूर्ण खोल दरी आहे, काहीच नाही, पूर्ण फॉग आहे, बाकी काहीच नाही दिसत आहे तुम्हाला. उंच प्रबळ माची. हां
आले का अभि?
हो,
अभिच्या युट्यूब चॅनलवर टाकू.
कसं वाटतं एवढा वर येऊन?
भारी वाटतंय, एक नंबर. हे जावा हे.
प्रबळगडावरून छोटं दिसतंय.
हो छोटंच आहे ते, दोन हजार तीनशे फूट आहे आणि हे टू टू फाय झिरो.
हा
पण ते वर साडेतीन किलोमीटर जंगल आहे पूर्ण.
खूप खूप मोठं आहे तिकडे, पसरले, सपाट आहे ना.
हा यशा.
हां आलो बाबा. हां तर मित्रांनो हे बघा, फिफ्टी पर्सेंट आपण गड क्लाइंब केला आहे आणि आलो आहे, अजून थोडंसं वर जायचं आहे. प्रबळ मा माचीच्या इकडे आहे ना मागे, त्याच्या मागे इर्शाळगड आहे आणि मोरबे डॅम आहे त्याच्या मागे.
जास्त रे, टेबल नाही राहणार.
बस काय
खयालो काशे,
नाही आपलं
ओ my God, काहीच नाही दिसत आहे शपथ.
नाही,
नाही रे
सोलो ट्रेकर आहे. चालू दे भावा, सोलो आलाय.
नाही नाही हां हा काय
आम्ही आम्ही पण ब्लॉग बनवतोय.
रित्या शिक, एकटा आलाय भावा तो.
काय चॅनलचं नाव काय?
Wilder Vijay. तुमचं काय?
सुशांत जाधव झिरो फाय.
दोन मिनटंच पकड ना जरा, चालू आहे.
ओ my gosh, तर इथं आपल्याला व्लॉगरचा कॅमेरा भेटलाय. आपण त्याचा भावांनो कधी पण ना प्लॅन कॅन्सल नका करत जाऊ.
बरोबर आहे,
सिंगल का होईना या दादाकडनं शिका.
सोलो मुंबईहून रायडिंग करत.
बाप रे, मुंबई.
बापरे, नाद केलाय दादानी, नाद केलाय डायरेक्ट.
चला तर मित्रांनो, आपल्याला इथे काही सबस्क्रायबर्स भेटले, त्यांना सबस्क्राईब वगैरे करायला दिलं मी. आणि आता चला.
तुम्ही पण वर चला. काय नाही रे बाबा, चला.
दादा सुद्धा ब्लॉग करतात. दादा चॅनलचं नाव सांगा तुमच्या.
समोर समोर.
Wilder Vijay.
दादाच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तुम्ही पण भाऊ, आपल्या भावाचं चॅनल आहे. भाऊ नाव काय चॅनलचं?
Sushant Jadhav zero five.
Sushant Jadhav zero five. नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. मित्रा तिकडून कुठे चाललायस?
आम्ही रस्ता काढतो,
अरे चल, इकडनंच ये, इकडनंच ये, त्यांना उतरू दे.
वेगवेगळी कडून रस्ते काढतो.
ओ भाई, हे बघा काहीच नाही दिसत आहे. ओ भाई माझी फाटली.
छत्रपती शिवाजी महाराज के छत्रपती संभाजी महाराज के जय भवानी,
जय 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 शिवाजी
नमो पार्वती पते हर हर.
महादेव. खतरनाक एक्सपिरियन्स होता, फुल थ्रिलिंग ट्रेक. I think दोन हजार अठरामध्ये इथूनच एक मुलगी कपल आलेलं, ते त्या मुलीचा इथून ना म्हणजे हे करत होती, सेल्फी काढायच्या नादात असं खूप कॉर्नरला ती गेलेली आणि तिचा तोल घेऊन जाऊन ती खाली पडली.
हम्म.
इथूनच ना?
इथूनच
हो.
दुःख होतं त्यांना पण कळालं नाही काय प्रॉपर गेले खाली.
हम्म. तरी पण यार एवढं एवढी हे तर एवढं तर कळतं ना की हां सेल्फीच्या नादात नाही, थोडं हे ठेवलं पाहिजे बाबा, अवेअर राहिलं पाहिजे.
हा, काय म्हणणार लोकांना आता, मूर्खपणा आहे.
जास्त एक्साइटमेंटमध्ये हे होतं, मग घात होतो. तर मित्रांनो असं कधी आलात ना तर बाबा तुमची काळजी पहिला घ्या, पहिलं तुमची सेफ्टी आणि मग बाकी सगळं ट्रेकिंग वगैरे नंतर येतं. पहिला तुमचा जीव महत्त्वाचा, त्यामुळे फोटो वगैरे काढा, काही हरकत नाही आहे, पण सेफ्टी महत्त्वाची. आपल्याला वरच दिसतोय आपला टापू, फायनल पॅच. हाय बघा फायनल पॅच. किती घेत आहेत पर पर्सन?
तीस रुपये.
तीस रुपये ना?
हा. तुम्ही एकटे, तुम्हाला काय, आम्ही सहा जण आहे.
बरोबर आहे.
कॉलेजची बरं एक दिवस सुट्टी भेटते, त्यात बोलो किल्ल्यावर यावा.
तर बघा मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला खाली उतरायचं आहे. तर मित्रांनो हे बघा आलोय आता पूर्ण टॉ टॉपवर आपण गडाच्या, आणि इथून आपल्याला पूर्ण बघा प्रबळगडाचा नजारा दिसतोय.
बोल ना मावशी,
नशीब कशाला म्हणतात माहिती आहे?
बोल ना.
तुम्ही गडाच्या एकदम टॉप टॉपवर येता आणि पूर्ण फॉग क्लिअर होतो, याला म्हणतात नशीब.
कोण कोण बोलते?
ते बघा पूर्ण प्र प्रबळगड दिसतोय आणि त्या साईडला बरेच अजून किल्ले आहेत.
बोल ना, बोल ना.
ते बघा
नाही किल्ल्यावर आले.
सहा जूनला आहे का?
हा.
बघू, चान्स भेटला तर जाता येईल.
बरोबर, भेटू आपण तिथे.
चलो.
चल हा, thanks. Like करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा बाळांच्या चॅनल.
Thank you बाबा. <laughs>
नक्की बघू व्हिडिओ तुमचे.
धन्यवाद भाऊ. चला तर आता वर जाऊया, महाराजांच्या पाया पडूया.
ए बाबा, हे घे बाबा ये.
ही एक नंबर व्ह्यू आहे.
मला आजपर्यंत पहिल्यांदा वाटलं तुझी
पूर्ण फॉग आहे आजूबाजूला. बघा, आता प्रबळ माची दिसत होता तिकडे प्रबळगड, पण तोही आता पूर्ण फॉगनी भरलाय.
अरे असं नाही.
अशक्य सुंदर सह्याद्री. का
फोटो काढताना युवक वारला.
भाई, इकडे या, इकडे या, तू इकडे या पहिला.
हे काढले, चांगले आले, चांगले आले.
हा,
यो पुढे गेला, माझी पडते.
काय बोलशील ह्याच्यामुळे प्रगती नाही होत.
आधीच हलका येतो याला, जाईल वाऱ्याच्या वेगात.
ते वारनं जाईल. उद्या न्यूज मध्ये येणार आहे.
मग
आज
फोटो काढताना युवक वारला.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की नमो पार्वती पते, हर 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 हर.
जय. जय. महादेव.
माझा वर येण्याचा आनंद तुम्ही बघू शकता. फुल एक्साइटमेंट आहे, खूप मजा येते इकडे, फुल भारी आहे.
गुड्डे मग तू नंतर फ्रेम मध्ये तिकडे तिकडे जा ना, तिथंच राहा ना उभा.
सगळेजण फोटो काढतायत, व्हिडिओ काढतायत, एकदम भारी वातावरण आहे. तर मित्रांनो, झाला आता आपला गड. वरचा गड पूर्ण होईल तितकं काय आता एक्सप्लोअर करण्यासारखं तर वर काय नाही, पण जितकं आपल्याला बघायचं होतं सुळका वगैरे सगळा बघून झाला आहे. तर आता आपण आता गड गडाची एकदम डिक्लाइन प्लाच आहे. उतरायचा जो थरार आहे का थरार आहे ना, तो अजून थोडा डेंजर आहे, कारण की गड चढण्यापेक्षा उतरणं अजून कठीण असतो. तर मग आता आपण आता गड उतरतोय. पाय मुडपला इच्छा गावात, पाय ज पाय जपून टाकले पाहिजे, नाही तर पाय मुडपला तर गेला कामातून.
बघा मित्रांनो, बघा आजचा होता असा ॲडव्हेंचर आणि भाई एक नंबर मजा आली. पावसाळ्यात ट्रॅव्हल ट्रॅकिंग करणं थोडंसं मुश्किल आहे, थोडंसं कठीण आहे, कारण की थोडे चॅलेंजेस फेस करावे लागतात, पण ठीक आहे, वर्थ it आहे. कारण की जेव्हा तुम्ही त्या गडाच्या एकदम टॉपवर जाता आणि जे जो व्ह्यू तुम तुम्हाला तिकडून बघायला मिळतो, जो जी फिलिंग असते ना ती अचिव्हमेंटवाली, ती भाई एक नंबर असते. ते फुल मजा आली. खूप लोकं भेटली, खूप जणांशी मैत्री झाली, बऱ्याच जणांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं. आणि बघा, तुम्हाला जर आजची व्हिडिओ कशी वाटली मला तुमच्या कमेंट्सद्वारे नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूयात आपण पुढच्या एका ॲडव्हेंचरमध्ये. तो तोपर्यंत गो वाईल्डर ब्रो. मित्रांनो बघा, मी तुम्हाला मगाशी जाताना बोललेलो की इथे बरेच कचऱ्याचे डबे आहेत, जिथे त्याच्यात तुम्ही तुमचे कचरा कचरा वगैरे किंवा जो काही तुमच्यासोबत प्लास्टिक वगैरे आणला असेल तो तुम्ही टाकू शकता, बरोबर. तरी पण काही लोकं असे असतात इकडे की भाई त्यांना ना त्यांना डस्टबिनमध्ये टाकायचंच नसतं, त्यांना बाबा मोकळ्यावर फेकून द्यायचं असतं. तर अशी बेशिस्त लोकं आपल्याला सगळीकडे बघायला मिळतात. तर तरी पण हे बघा, इथे आपल्याला दिसतात बघा प्लास्टिकचे तुकडे. आपण एक काम करूया, आपण हे उचलूया आणि खाली कुठे डस्टबिन वगैरे दिसेल ना त्याच्यामध्ये नेऊन टाकूया. त्या गावात इथे खूप आहे. हे एक आहे, हे बघा एवढं आहे, आणि पुढे हे बघा इकडे अजून एक आहे. तर आता चार चार बॉटल्या मला मिळाल्यात. तर आता हे घेऊया आणि आपण खाली खाली आपल्याला डस्टबिन वगैरे मिळेल, त्या डस्टबिनमध्ये आपण या प्लास्टिकच्या बॉटल्स टाकूया. ओके, असं नका करू यार, तुम्ही पण कुठे ट्रेकिंगला वगैरे जात असाल ना तर त्या गडाचा थोडा रिस्पेक्ट करा यार. महाराजांनी यार किती मावळ्यांचं रक्त गेलं हे गड बांधण्यामध्ये, या गड गडाला सांभाळण्यामध्ये, गडाला जिंकण्यामध्ये. असंच नाही, नाही तर कोणीही जिंकून नेलं असतं, पण या गडाच्या मागे, या गडाची प्रत्येक दगडामध्ये मागे एक इतिहास आहे. गडाच्या प्रत्येक दगडाखाली कोणाचा तरी रक्त आहे हे लक्षात ठेवा आणि त्यांचा थोडा रिस्पेक्ट करा. महाराजाची गड आहेत हे एक प्रकारे मंदिर आहेत आपल्यासाठी, आणि आपल्या मंदिरात किंवा आपल्या घरात कोण कचरा करतं काय नाही ना, तर मग तसंच समजा सह्याद्री म्हणजे आपलं घर आहे. त्या घरामध्ये कचरा बिलकुल नका करू. कचरा दिसेल साफ करा, सोबत आणलेला कचरा सोबत न्या.